रत्नागिरीमधील मिरकरवाडा येथील मस्जिद ए अक्सा प्रार्थना स्थळासमोर काही समाजकंटक तरुणांनी आक्षेपार्ह घोषणाबाजी केल्यामुळे येथील लोक संतप्त झाले व त्यांनी नगरसेवक सुहेल साखरकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठिकाणी एक मोर्चा नेऊन शहर पोलीस अधीक्षककडे निवेदन सादर केले. त्यावेळेस जमातुल मुस्लिमीन पांजरी मोहल्लाचे उपाध्यक्ष यासिन साखरकर, सचिव नजीरुद्दीन वस्ता, महिला मंडळच्या अध्यक्षा हनीफा मजगावकर व अनेक मान्यवरांसहित मोठा जमाव होता. पोलीस अधीक्षक यांनी कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर जमाव माघारी परतला.
आणि आम्ही योग्य ती कारवाई करतो. ज्या पद्धतीने आम्हाला माहिती मिळते त्याप्रमाणे पोलीस नेहमी दक्ष असतात आणि आम्ही योग्य ती कार- कारवाई आम्ही त्यावर करणार आहोत. मग तुम्ही पण शांतता राखायची आहे. अशी काही घटना घडत असेल तर आजच्या प्रमाणे तुम्ही तत्काळ आम्हाला सांगितले पाहिजे, आम्ही तिथे त्वरित जाणार आणि योग्य ती कारवाई करणार. आज देखील आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर आवश्यक ती कठोर कठोर कारवाई आम्ही करतो.
ते आतमध्ये आले घुसले, मग काय करायचं? ते असे येत येत जातात.
गेले
हो, गेलो गेलो जाणार.
गेले गेले.
गेले अनुला गेलेले आहेत.
चला आता तुम्ही साहेबांनी
आता शांत तुम्ही जा, आम्ही आमची कारवाई करतो.
साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे ना, त्याप्रमाणे ते कारवाई करतील. तुम्ही लोक आता शांतता राखा. काही या- यांच्या कारवाईवर तुम्ही लक्ष ठेवा बस.
आता आता पुढे करू. बरोबर बरोबर आहे.
ठीक आहे.
आम्ही लेडीज लोक आहे, आम्ही त्यांच्या खाली
हो हो नाही नाही, साहेबांनी बोलले आता कारवाई करता. पाच लोक जे आहेत ना मेन, ते थांबतील, ज्याने अर्ज दिलाय ते, आणि बाकीचे जातील बस.
ठीक आहे, ठीक आहे,
चला ठीक आहे, आता चला आता घरा जावा आपल्या.
ठीक आहे.
चला आता साहेबांनी बोलले आहेत ना.
आणि एक विनंती साहेब तुमच्याकडे, जर तो आला बाय चान्स, त्यांनी जर त्रास द्याला तर आम्ही त्यांना सोडणार नाही.
नाही, आम्ही आहोत.
कारवाई फायनल.
ह्याच्या बरोबर.
नाही, आम्ही इलाज करतो, आम्हाला माहिती आहे, आम्ही योग्य ती कारवाई करतो.
आम्ही चार पटके देणार, देणार नाही देणार पटके तिला पहिला देणार आणि आणखी दुसरे पण येतील.
योग्य.
चला चला चला
ठीक आहे.
चला.
येऊ दे. थांबा, थांबा.
आमच्या पण नाही आणणार, ते बाहेर ठेवलं असते, मग मजमू गेल्यात आणणारच नाही.
थांब बाबा, हे जरा एक एक विनंती, एक मिनिट. बाळा थांब जरा.
बाबा एक मिनिट. हे बाबा.
चला, यांचे तिकडे लांब तरी राहा.